नमस्कार कोकणकर मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत मी कोकणी मुलगी या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सर्व? तर आज आहे आमची पार्टी आहे, जे पोरींची नाच वगैरे झालेत आता आणि आता पार्टी करणार आज मस्त. बघूया काय मेनू. मेनू तर बिर्याणीचाच आहे. बघू आता, दाखवते तुम्हाला कशी मजा असणार आहे पार्टीला. पोरं वगैरे धमाल असते, सर्व एकत्र खाण्यात मजा असते ना, फुल धमाल. मी आता चालले, आता आम्हाला सामान आणायला जायचं आहे सगळं जाकादेवीत, मग ते घेऊन येणार आम्ही आणि मग नंतर तयारी असेल संध्याकाळी, दाखवतेच तुम्हाला. चाललोय जाकादेवीत आता. इकडे विशाखा आहे, तेजू आणि शमू आहे आणि आम्ही चाललो आता सामान आणायला. सगळं शमून पिशव्या घातल्या ना मस्त.
मी रिक्षा चालवते.
तर धमाल असणार आहे आज, फुल एन्जॉय.
फोन कर त्याला.
ही आपली रिक्षा आहे आपल्या चपट्याची. जर तुम्हाला कोणाला जायचं असेल तर आपली जय भरी म्हणून रिक्षा आहे इकडे. कॉन्टॅक्ट नंबर वगैरे असेल.
सोनू, तर इकडचं
पाटी पौर्णिमा नाम आहे. ते जय भैरी म्हणून आहे.
फोन कर जय भैरीला चल.
आपला तेजादादा आहे, त्याची रिक्षा आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल इकडून कुठे भाडं वगैरे द्यायचं असेल तर देऊ शकताय. आपल्या माणसांना म्हणजे सपोर्ट करायचं तुमच्याकडेच आहेत सर्वांकडे.
हाय हाय, मी ते नव्हते नानाचे.
दादा आहे आणि तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर याच्याकडे करा. तुझा नंबर पोरा नंबर हे ना लास्ट नंबर तुझा
इथं पाटी बिटी लाव पाटी.
नंबरची प्लेट लाव म्हणजे तुला.
पाठी रिक्षा आहे. तुम्हाला काय भाडं हवं असेल तर आपल्या त्याच्याजवळ कॉन्टॅक्ट करा.
कांद्यात घे.
2 किलो.
इकडे लसूण काढ. ए कांदा नको काढू.
नको का?
अरे सांग बरं, काकी म्हणाली कांदे विकत देतो.
हे बघ इकडे चालू आहे आमचं.
घेऊन येतो मी इथं घेताय पार्टीला.
इकडे लसूण काढतायत.
काय तर नीट सांग घेऊ काय.
आतमध्ये गेलो.
इकडे दुकानात आलो जाकादेवीत.
इथं घेऊ.
इकडे चालू आहे खरेदी. इकडे खरेदी झालेली आहे आमची बघा बास्केटमध्ये.
बाकी सगळं झालं इथलं.
देणार देणार ते देणार. आलोय आम्ही आता. हे बघा पोरांच्या हातात पिशव्या बघा कसल्या, एवढी सगळी खरेदी झाली.
ये है चिकन.
हे चिकन बिकन घेऊन आलं. इकडे वाटेत रोशनी वहिनी भेटली, तिला पण घेऊन आलेलो. पार्टीची धमाल आहे, दबाके खर्च आहे दबाके. विशाखा बघा कसं चिकन घेऊन.
ओ
विशाखा व्हिडिओ नको का करू.
आता कांदा बिंदा कापायची कामं.
सोनताई, मला घे.
इकडे बघा शिल्पा कांदा बिंदा कापते. अशी एकत्र खाण्याची मजा आहे ना, ती भारी आहे.
गाऊनवर घे.
तुम्ही कधी अनुभवलातच तर या आमच्या इकडे कोकणात अनुभवायला भेटेल अशी एकत्र खाण्याची मजा. सर्वजण एकत्र येतात असे आणि एकत्र सर्व कामं करतात. इकडे विशाखा इकडं तयार चालू आहे.
भांडी घासायची तयारी.
बाजू उठीत ना, बाजू उभी करतात. कालची नारळ फोडली, सोंडा बी नाही काय गो.
झालं ना? तर तिकडनं उंच वाटतं का शिल्पा? इकडनं खाली येईल का? इकडनं पाटणं उंच वाटतं का त्या साईडून? असं.
शिल्पा किती
नाही. ठेवलंय मस्त. आता चिकन कौल फ्राय करणार आहे आम्ही. तिकडं ठेवलेला आहे नळा वगैरे. तर भात शिजतोय. बिर्याणीचा मस्त बेत आहे आज. आणि मस्त काय बोलतात ते कौल फ्राय सगळं मिक्स करून घेतलंय आता आणि आता बनवणार आहे मी स्वतः. त्याच्यावर टाक दोन्ही साईडला. बंद कर. दणक्यात आणि टाकणार आहे त्याच्यावर chicken. Sharmila, made by Sharmila आणि मी. इकडे व्हिडिओग्राफी बाय दीक्षा. आणि
दोन कौलं पाहिजे होती.
तर काय दोन आणले आहेत, पण ते ठेवणार कशी? चूल मोकळी नाही ना. आता पलिता घे पाहिजे तर पलिता घे परतायला. ओला आहे ना शिल्पा, पुसायला लागेल.
नको जा नको, ह्याच्या बरं
नाही.
तेल कमी झालं, तेल अजून हवं आहे.
ते लागणार आहे.
डबा पाहिजे.
इकडे पाठी आग नाही लागत.
पीठ नाही लावलंस ना?
लावलं ना, टाकलं याच्यात. अजून टाकू?
टाक अजून.
दे जरा.
घट्ट कर जरा.
दे. अरे स्वरा, तर कॉर्नफ्लॉवरचं पीठ दे.
सोनते.
पण टाकलेलं आहे आता मस्त. आणि आता शिजेपर्यंत वाट बघायची, बघूया कसं होतंय. फर्स्ट टाइम फ्राय केलं तर बघा कौल फ्राय केलेला आम्ही.
तू ये.
थोडंसं करपाटलाय. फर्स्ट टाइम ट्राय आहे, पण करतो आम्ही दणक्यात.
आम्ही पार्टी आणि केली बघ, बिर्याणी करत आहे.
आम्हाला जसं जमतं तसं करतो. थोडंसं घी पण टाकू. घी नंतर टाक टाक घी टाक.
नको, वर वर टाकायचं वर.
शमुताई बोल.
लसूण टाकलं इथं फोडणीवरती.
शंभू बघ, आचारी वा आचारी.
बस. वरण नको टाकू, नाही तर उडेल.
मग आणखी म्हणतो तुला.
पलिता.
पब्लिक बाई इकडे किती आहे जेवण करायला. एक व्हिडिओ बनवायला बघ. जरा जरा दाखव त्याला.
तुम्ही लाकडं लावून देत तिकडची.
लावतो थांब.
मसाले काय झाले?
हे काय तर खाली मसाले होते.
पत्र टाकलंय तेलामध्ये, ते चांगलं ब्राऊन कलरचं होईपर्यंत फ्राय होऊ दे.
Made by Sharmila cook.
त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये मसाले टाकणार आहोत.
बंद कर, बंद कर.
65 सोनाली कौलावर, या कौलावरती फ्राय करते.
चिकन कौल फ्राय, कौल फ्राय. म्हणजे शिल्पा वाडगा असता लहान झाला.
तो घे, तो घे, तो दे, चालेल. सोन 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 तिकड बघ ये.
टाक टाक.
त्यात पण टाकलेलं आहे.
कलर टाकून आतमध्ये पिशवी ठेवू ना.
बघ, टाकता थांब रे.
लागेल शंभर तिखट.
हा बघ सुवाना
तो टाकायचा.
बघ,
थोडंसं टाक, थोडंसं, कारण का एवढ्या चिकनसाठी लागणार नाही. बस बस झालं. लागलं तर नंतर टाक.
थोडं जरा शिजवून घेते.
तिखट मसाला आपला.
तिखट मसाला टाकलाय. बस झालं.
मस्त चिकन इकडे झालंय. त्याच्यामध्ये फक्त आता राईस टाकायचा आहे, मग आपली बिर्याणी तयार.
काय रे, सगळा खुला मजा.
हे वही कुणी आणला नाही? का जर वही दिली नाही.
सगळा तयारी करताय. चिकन जरा ढवलायला आलाय आता फक्त, म्हणजे काय तर व्हिडिओ देण्यापुरतं. <laughs>
असं काही नाही, मी चिकन करायला होते.
होते.
हे बघा, हे मी चिकन फ्राय केलंय.
इकडे बिनकामाची माणसं बसले इकडे मोबाईल वरती.
हे बघा, हे सोडते, हे बघ, मी चिकन फ्राय केलंय.
इकडे जागू, शम्मू, इकडे चिकन आपलं कौल फ्राय तयार आहे.
हा.
कसे बनवलं?
हे अमोलला ट्राय करून बघ.
ट्राय कर. अरे घे ना,
बघ कसला आज रविवार.
अरे उपवास आहे. मग
लाक्या.
लाके रे,
सकाळपासून जेवण काय पागल आहेस की काय?
ह्याचा कसला उपवास लाके या.
घे ना, टेस्ट कर.
हे बघा, हे असं होत आलंय आता.
काय हे?
आणि आपल्याला आता त्याची सांगणार आहे टेस्ट कशी झाली.
टेस्ट.
इकडे सूरज घवाळी आपले नवरदेव.
नवरदेव होणार आहे, नवरदेव.
यम्मी.
कमेंट बघ.
इकडे अमोलदान पण खाल्ला नाही. अमोलदा, कसं वाटलं तुला खाऊन?
छान.
अजून पाहिजे.
घे ना, घे.
आमच्याकडे पण आहे, तुम्ही बघताय.
अरे तबा आलं.
घे
ते नाही विषय, तो नव्हता तेजू, विषय इकडे होता म्हणून मी म्हटलं ते
एवढंच आहे.
कलर टाक, घेता थांब, पकड सोनताई.
हे नको कलर, वरतीच टाकायचं ना मग.
अरे मग
नाही, हाय कुठं कडवं?
हा.
जाऊ दे.
त्या पहिल्या.
This is ghee and this is dahi, this is kanda.
तुम्ही म्हणाली अभ्यास करते, पण ती गाणी लिहिते.
पण ते गाणी लिहिते, अभ्यास.
ऍक्च्युली अभ्यासाचा विषय तिच्याकडे नाही आहे. मयू, वरती बघ, कसं झालंय?
वाजत्री.
तांब्या कशाला पाहिजे? ग्लास घे.
हाय मनोजदा. आणि ही बघा आमची कोकणी मुलगी.
बिर्याणी वाढत आहे.
आणि हे आहे बिनकामी आणि ही आहे आमची शमिताई. शमिताई काय करते बघू जरा तुझा थोबडा.
ए, बसून घे बाकीच्यांनी.
तेव्हा काळ वेगळा होता रे, काय मिळायचं नाही मग.
घेतला मला दूध म्हणून. हे कशी झाले रे बिर्याणी?
ओके, मस्त आली सोनू.
हा हा नक्कीच नक्कीच.
बिर्याणी बद्दल हार्दिक शुभेच्छा आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
हा असं.
काय सोनू एकट्याने थोडी बनवलं नाही.
हा, शर्मिला, मेड बाय शर्मिला पण आहे.
बिर्याणी बनवली मी.
हा हा घेतलाय, तुला पण घेतलं.
मसाला टाकले मी, सगळं केलं मी.
मेड बाय शर्मिला आहे, बोलले ना, मेड बाय शर्मिला.
माझं नाव राहिलं.
साक्षी दिदी, विशाखा दिदी,
सुनीला.
सोनू फक्त चिकन 65 बनवला.
जागू आणि ती बारकी, काय तिचं नाव?
ती सृष्टी.
परी.
परी कोण? स्वरा.
स्वरा नाही, जागूच्या बाजूला बसलेली.
सृष्टी.
हा?
सृष्टी. चला.
हा.
वगैरे झालं आणि पोरं इकडे स्प्राईट पितात आहे इकडे. इकडे सुनीलला बसलाय. तर पोरांनो, कशी होती आजची पार्टी नक्की सांगा. बिर्याणी वगैरे कशी झाली एकदम?
मस्त सोनू दिदी.
हम्म.
ओके.
इकडं शिल्पा, बाबू आहे आपला. तर आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हे ऍक्च्युली स्प्राईट आहे.
चला, भेटू पुन्हा नवीन व्हिडिओ. तोपर्यंत टाटा, बाय बाय.